मिरजेत धूम स्टाईलने वृद्ध महिलेच्या गळ्यातील दागिन्यांना हिसडा मारून चोरटे पसार, अंदाजे तीन तोळ्याचे दागिने लंपास, वृद्ध महिलाही जखमी. मिरज ब्राह्मणपुरी जिलेबी चौक येथे समारंभ कार्यक्रमाला जाणाऱ्या वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याच्या दागिन्यांना हिसडा मारून चोरटे दागिने घेऊन दुचाकीवरून पसार झाल्याची घटना घडलेली आहे. वैशाली गोपाळ खाडीलकर वय वर्ष अडुसष्ट, राहणार कापसे गल्ली, विजापूर गल्ली या समारंभ कार्यक्रमासाठी जिलेबी चौक येथून जात होत्या. दुचाकीवरून आलेल्या दोघा चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र, पोहेहार याला हिसडा मारून त्यांना खाली पाडून चोरटे पसार झाले. वैशाली खाडीलकर या खाली पडल्याने त्यांच्या पायाला, गुडघ्याला तसेच तोंडाला मार लागल्याने त्या जखमी झालेल्या आहेत. यावेळी त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर नागरिकांनी गर्दी केली, पण चोरटे धूम स्टाईलने पसार होण्यात यशस्वी झाले. मिरज शहर पोलिसांनी यांची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी धाव घेऊन चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. वैशाली खाडीलकर यांच्या गळ्यातील अंदाजे पाच ते सहा तोळे सोन्याच्या दागिन्याला चोरट्यांनी हिसडा मारला होता. दागिने तुटून खाली पडल्याने दागिन्यातील काही भाग वैशाली खाडीलकर यांना मिळून आला, पण निम्म्यापेक्षा जास्त दागिने चोरट्यांना चोरण्यात यश मिळाले. मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत.
मी आणि माझी मैत्रीण दोघीजणी आर्टेकर हॉलमध्ये लग्नाला चाललो होतो. जिलबी चौकापर्यंत आलो आणि पुढून एक गाडी आली. मी काय त्या गाडी कसली आहे काय बघितलं नाही, पण गाडीवर किती जण आहेत हे पण मी काय बघितलं नाही. माझ्या अंगावर घालेलं वाटलं म्हणून मी थोडंसं मी बाजूला सरकायला गेले, तर एकदम त्यानं मला पाडलं आणि गळ्यात हिसडा मारून ओढून घेतलं. लगेच माझ्या लक्षात आलं आपलं मारलं आहे. पाडल्यावर मला जोरात बडवलं, मला काही कळलंच नाही, त्यासारखं झालं एकदम, मला घाबरले मी जोरात एकदम. काय झालं हे काही कळलं नाही. मग ते मग गळ्याला हात लावला तर गळ्यात नाही माझ्या.
काय काय होतं?
मंगळसूत्र आणि एक पोहेहार,
किती तोळे?
पोहेहार दोन्ही मिळून पाच तोळे होते. मंगळसूत्र आणि ते दोन्ही मिळून पाच तोळे होतं.
एक एक मिनिट. ते सांगा.
गालाला लागलं आणि पायाला लागलं जोरात.
Bureau report, S B N Marathi, Miraj.